गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आम्ही मस्त. तुम्ही कसे आहात? तुमचा दिवस आजचा आनंदात जाऊ, मजेत जाऊ, हसत खेळत जाऊ. आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. चला तर मग थोडंसं धावपळीचं जीवन चालू आहे, कारण का तर ॲक्च्युली घरामध्ये थोडंसं चेंजेस करत आहे, त्यामुळं धावपळ तर ऑब्व्हियसली होणारच आहे, कारण त्याच घरामध्ये राहत आहे, त्याच घरामध्ये काम करत आहे. सो मला खूप बालपणीची आठवण झाली, ज्यावेळेला आम्ही ना दोन खोलीतच राहत होतो ना, तर ती आठवण झाली. असंच खरंच खूप आवडत होतं तेही. पण चला, असंही आपल्याला हवंच. हे सगळे गेल्यावरती ना मी सगळं स्वच्छ केलं, कारण श्रीषाही घरीच होती, तर त्यामुळे मी म्हटलं की पूर्ण स्वच्छ केले, किचन पहिला स्वच्छ केले, कारण माझ्या किचनला ना असं बघू वाटत नाही. त्यामुळे म्हटलं की पहिल्यांदा किचन स्वच्छ करू आणि मग बाकीच्या गोष्टी करू असं वाटले. आणि नंतर ना ॲक्च्युली काय झालं की दुसऱ्या दिवशी सकाळी येणार नव्हते, त्यामुळे मग म्हटलं की आपण चला नरसोबाच्या वाडीला जाऊन आलेलो आणि आपल्याला ते नारळ मिळालेलं होतं आणि त्याचाही गोडच पदार्थ करायचा होता, म्हणून विचार केला की आपण नारळाची बर्फी करू, कारण दुसरं काहीतरी बनवण्यासाठी वेळही आपला जाणारच आहे आणि आपल्याकडे तेवढा वेळ नव्हता, म्हणून म्हटलं की आपण पटकन नारळाची बर्फी करू. त्यामुळे श्रीषालाही दिवसभर कधी हवं त्यावेळेला ती खाऊ शकते. थोडंसं गोड प्रमाण कमी लागतं आम्हाला, त्यामुळे गोड कमीच केलेलं आहे, पण चटरपटर थोडंसं सोबत होईल म्हणून मग म्हटलं की चला आपण बर्फी करू. अशा पद्धतीने तुम्ही नारळ खोवूनही घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करूनही घेऊ शकता तुम्ही. तर मी अशा पद्धतीनंच केलं. खूप कमी साहित्यामध्ये हा पदार्थ होऊ शकतो आपला आणि छान असा झटपट होणारी रेसिपीसुद्धा आहे. तर मी इथं काय घेतले की पॅन गरम करायला ठेवली आणि नंतर ना 2 चमचे इथं तूप घालून घेतले. तूप छान वितळलं की त्यामध्ये खोवलेला नारळ माझं बरोबर 2 वाटी झालेली होती. ह्या स्टेजला आपल्याला ना की ते 2 वाटी इथं आपल्याला खोवलेलं नारळ आहे ना तर ते घालायचं आहे. हे ओल्या नारळाची बर्फी ना खरंच खूप छान होते आणि लहानपणी ना आम्ही खूप सारखं खायचो, त्यामुळे ना की खूप दिवसानं किंवा खूप वर्षानं मी आज केले. ॲक्च्युली काय होतं की असा वेळ कधी येईल किंवा न येईल किंवा आपण गोड करत जरा कमीच वळत असतो, त्यामुळे हा पदार्थ झालाच नाही आहे. पण आपण नरसोबाच्या वाडीला गेलेलो तुम्ही बघितलाच असाल, तर त्यांनी प्रसाद म्हणून दिलेला होता आणि त्याचं गोडच पदार्थ करायचा होता, म्हणून विचार केला की चला पटकन झटपट पदार्थ होईल. तर इथं मी 1 वाटी दूध घातलेले आहे पहिल्या स्टेजला आणि नंतर ना थोडंसं शिजून दिल्यावरती परत 1 वाटी मी इथं दूध घातलेले आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही नको असेल तरीही तुम्ही ते ऑप्शनलला ठेवू शकता. तर मी इथं मिल्क पावडरमध्ये थोडंसं दूध घातले आणि परत ते ह्या स्टेजला आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे ना की क्रीमी टेक्स्चर येऊन जातं आणि पदार्थ आपला खरंच खूप छान आणि चवीलाही लागतो. त्यामुळे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर घालू शकता, नसेल तर ही नको. आणि जरा काही शिल्लक असेल ना तर ही माझी खूप घाण सवय म्हणा किंवा ही चांगलीही आहे की बाबा आपला अन्न वाया जाऊ द्यायचं नाही आहे, त्यामुळे तसं मी केलं. चला तर इथं मी साखर ना की 1 वाटी तुम्ही घालू शकता, मी थोडंसं 1 वाटीपेक्षा कमीच घातली, तर 1 वाटीही तुम्ही घालू शकता, बरोबर त्याचं मेजरमेंट आहे 1 वाटीचं.
अशा पद्धतीने ते साखर घालूनही थोडंसं शिजू द्या आणि जेवढं शिजेल ना तेवढी आपली बर्फी खरंच खूप छान होऊन जाते आणि आपल्याला दूध पावडरमुळे तरी एकदम छान आणि क्रीमी स्ट्रक्चरमध्येच होऊन जाईल. आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी कळून जाईल की बाबा आपल्याला कधी ते पॅनमध्ये ना की ओतायचं आहे किंवा मग त्याच्या वड्या पडू शकतील असे. थोडंसं वेलची पावडर घाला, कारण चव अति अप्रतिमच होऊन जातं हाय लेवलला. परत नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोणत्याही गोड पदार्थ बनवत असताना एक किंचित किंवा चिमूटभर मीठ टाका, कारण खरंच तुमची टेस्ट ही खूपच छान लागून जाते. त्यामुळं खूप नाही आहे जसं भाजीला वगैरे घालतो, थोडीशीच घाला, त्यामुळे आपल्याला पदार्थ खरंच खूप छान होतो. ह्यामध्ये ना की फ्लेवरची बर्फी पण करता येतात, म्हणजे पायनॅपल बर्फी किंवा स्ट्रॉबेरी बर्फी वगैरे पण, ते पण आपण बघू वन बाय वन. पण म्हटलं की चला आज आपल्याला तर घरी तर एवढं काम सध्या सुरू आहे आणि वेळही नव्हता, मग म्हटलं की पटकन म्हटलं की जास्त वेळ न घेता झटपट आपण बनवू. आणि ह्या नारळाची बर्फी ही गोडच बनवायचं होतं नारळाचं, त्यामुळे म्हटलं की पटकन बनवू आणि नारळ खराब व्हायच्या आधी. तर मी इथला ट्रे घेतला आणि ट्रेमध्ये थोडंसं बेसला की तेल लावून घ्या, तूप लावून घ्या सॉरी. तर तुपामुळे काय होतं की ते खाली जास्त असं म्हणजे निघतानाही लवकर निघेल आणि छान असं सेट होऊन जातं. त्यामुळे थोडंसं तूप लावून घेतलं आणि गरम गरम ज्या वेळेला बॅटर असतं ना तर तेच बॅटर आपल्याला इथे पसरून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही वाटीही घेऊ शकता, वाटीलाही तूप लावून नाही ह्याच्यावरती प्रेस केला ना तरीही ते सेट होऊन जातं. स्मेली घरामध्ये दरवळत होता आणि खूप दिवसांनी मी ही बर्फी बनवली, त्यामुळं खायची आतुरताही तेवढीच होती, पण सेट झाल्याशिवाय खाणं इम्पॉसिबलच होतं. तसंच थोडंसं ट्राय वगैरे आपण टेस्ट वगैरे करण्यासाठी तर करतच असतो, पण श्रीषाला खोबरंही आवडतंच, त्यामुळे तिला ही बर्फी खूप आवडेल म्हणून म्हटलं की असंच आता दुपारी आल्यावरती स्कूलमधून ना तरीही खाईल म्हटलं. आणि बच्चे पार्टी तर आहेतच, म्हटलं एका दिवसातच संपून जाईल. जे काही खेळायला वगैरे श्रीषाच्या फ्रेंड्स वगैरे घरी येतात. मस्त असं आपण सेट करायला ठेवायचं आहे. वरून काजू, पिस्ता, बदाम वगैरे जे काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतील ना ते तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि थोडंसं ह्याला थंड होऊ द्या. थंड म्हणण्यापेक्षा मला काय म्हणायचं आहे की खूप थंड नाही आहे, पण ज्या वेळेला ते कोमट किंवा गरममध्येच असतं ना त्याच वेळेला आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी चाकूच्या साहित्यानेच वडी पाडत आहे. थोडंसं त्याला तूप लावलं आणि मग म्हटलं की आपण वडी पाडून घेऊ. चला तर एवढं असं बघून ना की खायची खरंच इच्छा होत आहे. थोडंसं वेट करू आणि मग नंतर आपण खाऊच. ओल्या नारळाची बर्फी कशी झाली आहे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण पण छान छान व्हिडिओ घेतच जाऊ आणि असाच सपोर्ट करा, असंच मोटिवेट करा मला, त्यामुळे मलाही खूप मोटिवेट झाले ना तर मी छान छान व्हिडिओ घेतेच जाईन. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.